असं ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस बाळ्याच्या बाबांनी 5 वाजता उठलं पाहिजे. काय मोबाईल मोबाईल काय करतो? त्यावेळेस नकळत माझ्यावर जबाबदारी की माझ्या पाल्याला दिसलं पाहिजे की बाबा फार मोबाईल पाहत नाही, काय TV लावतो, काय पाहतो, त्याच्यात काय पडलंय. त्यावेळेस बाळ्याच्या बाबांचं काम हे की मी सिलेक्टिव्ह कार्यक्रम टीव्हीवरचे पाहिले पाहिजेत. मी नेहमी आमच्या मित्रांना सगळीकडे सांगतो, बऱ्याचदा हे एक चित्र आहे की अभिमानाने सांगतो, 8वीपासून TV बंद आहे आमच्या घरात. माझं म्हणणं TV चालू ठेवा. आज इतके असंख्य चांगले चांगले कार्यक्रम असतात, ते पाहिलेच पाहिजेत मुलांनी, पाहिलेच पाहिजे. अत्यंत प्रेरणादायी. सह्याद्रीसारखं चॅनल आहे मराठीतलं, सुंदर कार्यक्रम असतात, मराठीतलेच असतात, सुंदर कार्यक्रम, अगदी प्रेरणादायी कार्यक्रम असतात. नॅशनल जिओग्राफी आहे, डिस्कवरी आहे, ॲनिमल प्लॅनेट आहे, असे अनेक चांगले की ज्याच्यावर फार चांगले चांगले माहिती आली पाहिजे. आमच्या पाल्याला ती दिलीच पाहिजे ना, आपण मिळून पाहिले पाहिजे. एखादा चित्रपट, अरे आपण मिळून बघू चित्रपट, हा आला आणि चित्रपट आपण सगळे मिळून बघू. इतका आमची मोकळीक, इतकी आमची त्याच्यावर हे असली पाहिजे. आणि म्हणून हे करू नको ते करू नको ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस आमचा व्यवहार आपण तपासून घेतला पाहिजे. आणि माझ्या पाल्यापुढं माझा आदर्श राहील का, की माझ्याकडं बघून माझा मुलगा मोठा झाला आहे, त्यांनी हे पाहिले तुमचे वडील. आज दुर्दैवानी ह्या सगळ्या, ज्याला एक शब्द अजून एक आलेला आहे, ग्लोबल मार्केट फोर्सेस. तुम्ही काय खावं, काय वागावं, कसं चालावं, कसं उठावं, कसं बसावं, हे सगळं आता जगातले हे सगळी काही ठराविक मंडळी ठरवत आहेत आणि त्यानुसार आमचा व्यवहार होतो आणि त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न निर्माण झालेत. आम्ही सगळे त्याचे बळी आहेत. मग आम्हालाही टीव्हीवरचे अनावश्यक कार्यक्रम पाहायचा मोह होतो, आम्हाला अनावश्यक वस्त्र परिधान करायचा मोह होतो, आम्हालाही नाही त्या गोष्टीवर खर्च करायचा मोह होतो, नाही त्या गोष्टी खायचा मोह होतो. आणि मग अशा वेळेस आम्हाला कुठलाही अधिकार आपल्या पाल्यांसंबंधात काही बोलायचा हा उरत नाही. आणि म्हणून आधी आपला व्यवहार, आपण सगळं पालकांनी आपला व्यवहार सुधारणा निश्चित केली पाहिजे आणि मग तेव्हा तो अधिकार आपल्या सगळ्यांना प्राप्त होईल. त्यांच्या पुढे आम्हाला काही आदर्श प्रेरणा उपस्थित करता येईल. एक 2017मध्ये एक दुर्दैवी घटना आपल्या महाराष्ट्रात घडली. ज्या पाल्याचे वडील आणि आई दोघंही IAS झालेले, आजही महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या सचिव पदावर आजही कार्यरत आहेत. दुर्दैवाने एकुलता एक मुलगा होता आणि त्यांनी 11व्या मजल्यावरून आत्महत्या केली. ते पालकही अत्यंत संवेदनशील होते आणि त्याच्यानंतर त्या आईनी एक लोकसत्तामध्ये त्या मुलाला उद्देशून पत्र लिहिलेले, ते प्रकाशित झालं होतं नंतर.
बहुतेक 16 ऑगस्ट 2017च्या लोकसत्तात ते पत्र आहे, कारण मी वाचलं ते पत्र. मला वाईट हे वाटलं, त्यांनी खूप चांगलं हे केलं, फक्त मला एकाच गोष्टीची वाईट वाटलं त्यातलं. त्यांनी त्यात असं म्हणलं होतं की अरे तू लहानपणापासून किती वाचन करत होतास, आणि त्यांनी तपशील दिले तू काय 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 वाचलं. त्यांनी सगळे जे पुस्तकांची माहिती ते उल्लेख केला होता ते सगळं पाश्चिमात्य लेखकांचे पुस्तक होते. मला प्रश्न पडला की त्या मुलांनी शिवाजी महाराज वाचले नव्हते, संभाजी महाराज वाचले नव्हते, साने गुरुजी वाचले नव्हते, त्याचा उल्लेख त्या पत्रात कुठे? महाराष्ट्रीयन कुटुंबच होतं की ज्यांच्यातून जीवनाच्या प्रेरणा मिळू शकतात. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत कसं वागावं, छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतला कसं सामोरं जावं, संभाजी महाराजांचं उदाहरण आहे. दैनंदिन जीवनात मूल्यांचा आग्रह कसा असतो, साने गुरुजींचं उदाहरण आहे. दुर्दैवाने त्या पालकांनी त्याला ते वाचायला दिलं नव्हतं. त्यांनी इंग्लिश पुस्तकं दिले, कारण तो लहानपणापासून कॉन्व्हेंटमध्ये जात होता आणि मग त्याला सगळे असे पुस्तकं दिले आणि स्वाभाविकपणे कदाचित अशा प्रेरणा विकसित नसतील झाल्या, त्याच्यामुळे कदाचित हे झालं. त्याला एकटेपण आलं, हे दोघंही मोठ्या पदावरचे, सुसंवाद नव्हता घरात, सगळ्या सुबत्ता होत्या, कदाचित करिअरचाही आग्रह होता, आम्ही या स्तरावरचे, तुलाही तसंच झालं पाहिजे, हाही त्या पत्रामध्ये तो आग्रह उलगडला आणि त्यातून कदाचित म्हणून आम्हाला आपल्या पाल्यांच्या प्रेरणा जागा कराव्या लागतील. आणि त्याच्यामुळं असं जे चांगलं सकस साहित्य आहे की ज्यातून ही प्रेरणा मिळेल. स्वाभाविकपणे आमच्या घरामध्ये असे ग्रंथ आहेत का, अशा पुस्तिका आहेत का, असे चित्रपट आम्ही दाखवतो का, अशी चर्चा आम्ही करतोय का, ही आम्ही पालक म्हणून मला वाटतं आमच्यावर फार मोठी जबाबदारी हे पाल्याची जडणघडण करताना ही आहे. दुसरं एक फार महत्त्वाची गोष्ट आहे की आज ज्याचा अभाव सगळीकडे जाणवतो, ज्यातून समस्या, तो म्हणजे आपण आठवीपासून त्या मुलाला एका दिशेने नेतो आणि तो मुलगा मुलगी शेवटी घरामध्ये येते ती विवाहाच्या वेळेसच येते. मधला गॅप घरापासून, कुटुंबापासून, नातेवाईकांपासून, घराण्यांपासून सगळी तुटलेली असते. आणि मग ते मोठं पॅकेज घेऊन ज्यावेळेस घरात येते त्यावेळेस त्याला नातेवाईक माहीत नसतात, घराण्याची परंपरा काय माहीत नसते. मी ज्या चित्रपटाचा उल्लेख केला तो आवर्जून पालकांनी पाहावा. 7च्या आत घरात ही कशी पिढी घडती, घरात संस्कार जर नसतील तर काय होतं त्याचं ते उदाहरण आहे. आणि म्हणून आमच्या घराण्याचे संस्कार काय आहेत, आमच्या कुलाचे संस्कार काय आहेत, आमच्या चालीरीती, चांगल्या परंपरा काय आहेत, ह्या देखील आमच्या पिढीला कळायला पाहिजे, नव्या पिढीला कळायला पाहिजे. मग वडीलधाऱ्या माणसांचा सन्मान करायचा असतो, त्यांना आदरार्थी बोलायचं असतं. हे आजच्या पिढीला काहीच नाही. आम्हाला कौतुक वाटतं की आमचा मुलगा मला अरे तुरे बोलतो, आम्हाला कौतुक वाटतं, कारण हे तिकडचं आहे ना सगळं आलेलं.
आता ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत, पण यातूनच गडबडी सगळ्या सुरू होतात. आणि म्हणून ह्या देखील गोष्टी आम्ही आवर्जून आमच्या घरामध्ये नव्या पिढीला त्याच्यात रुजवलं पाहिजे. अरे हा सण आहे ना, आपल्या घरामध्ये आपण असा साजरा करतो, याच्या मागचं हे कारण आहे, तू आलं पाहिजे, आवर्जून ह्या सणाला आलं पाहिजे. त्यातून नकळत त्या पुढच्या पिढीमध्ये ते सगळे संस्कार हे संक्रमित होत असतात. पुढे जरा त्यातून येऊ जरा, आता ज्याच्यामध्ये खरंच आमची मागची पिढी सगळी आलेली आहे त्यांच्याकडे.